कौन आया है,
क्या लाया है?
कौन आया है, क्या लाया है, क्या? <laughs> चिव के पप्पा आए हैं और क्या लाया है?
ये बघ की, बघ की काय नाही. तिथनंच बाजीराव आणि नुसतं उठवण्या शाहीर राखू नको, जर चालून ये बघ.
<laughs> उघडा के ये तो कलर है, एशियन पेंट कलरच एवढा कलर लागणार आहे का?
कमीच आहे, आणखी गाडीत बसत नव्हती, दोन बकेट कमीच आहे. काय करतो?
आणलाय तर सकाळ सकाळ लवकर गेले होते. दुकान उघडलं होतं का तुम्ही गेलता तर?
उघडायला लावलं तेव्हा.
उघडायला लावलं.
हम्म.
चला तर बघ.
आणि सगळा आपला सगळा बाहेरचा कलर आहे, एशियनचा कलर आणलाय. अं, म्हणजे एशियनच कंपनी चांगली ना, त्याच्यामुळं एशियनचा सगळ्यात भारी कलर आणला.
आणि ती कसला ती अल्टिमा का काहीतरी म्हणत होता का आणायचा?
सगळ्यात भारी पण नाही, हा, हलका पण. अल्टिमा, अल्टिमाच आहे.
सुट्टी सुट्टी आज.
हा आज कशी सुट्टी आहे?
शिव शिवजयंतीची सुट्टी.
शिव छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हम्म.
काढू लागू का तुम्हाला? परत माणसानं कॅमेरा धरून बसली या.
दर दर घेऊन जा, दर की घेऊन जा, इकडून ये म्हण.
<laughs> द्या तिकडे नेऊ का? हे धर हे अनुष्का, काढू लागते नाही पप्पा वराटतील मला परत.
अरे बरं राहू दे, नंतर व्हिडिओ काढ, व्हिडिओ ना महत्वाचं. चल
धर. हा का मी काम करताना म्हणलं की काढू नको व्हिडिओ, आणि तुमचं म्हणलं काढायचं. सारखं आणि काय करायचं दुसऱ्या
हम्म.
मग काढू का ह्या बॅगा?
काढ
अयो लय जड आहे पण ही.
मग, काढ की मग, जड आहे तर हे काढलं येऊन न्यायचं.
खरंच की राव, हे आपलं काम नाही. काय नाही, हे आपलं काम नाही, नाही उचलू शकत मी.
कशाला मग? हम्म. उचला.
दरी हे काढलं नाही, खालचं घे.
उचलतात पप्पांना सगळ्या बॅग.
भरपूर जड आहे आणि आणि आता हे कलर बनवायचं पण वेगळं काहीतरी असतं ना.
हम्म.
एवढं सगळं बसलं, अजून आतमध्ये या. अजून दोन बॅग राहिल्या काय मम्मी?
कुठे
हम्म.
होय.
ती पुट्टी आधी भरायला लागते ना कलरच्या आधी.
हम्म.
आणला बाई कलर.
हम्म.
आठ दिवस झालं चाललं होतं कलर कलर.
हम्म.